मॅडम?
बासष्ट आहे.
येस, खूप छान मॅडमनी नऊ महिन्यामध्ये खूप छान रिझल्ट आहे त्यांचा. आपण मॅडमचा आफ्टर बिफोर इथं पाहतोय. येस, खूप जबरदस्त बॉडी ट्रान्सफॉर्मेशन केलेलं आहे मॅडमनी. सत्याहत्तर वरचा मॅडम आणि आता सिक्स्टी फाय. पहिल्या फोटोमध्ये जर पाहिलं आपण तर मॅडमच्या चेहऱ्यावर, मानेवर, आपल्याला हातांवर फॅट पर्सेंटेज दिसत आहे. आणि आजच्या सिक्स्टी फायच्या मॅडम आपण आज त्यांना लाईव्ह एनर्जेटिक वर्कआउट करताना पाहिलेलं आहे. येस, खूप छान मॅडम, खूप छान तुम्ही चेंज केलेला आहे स्वतःमध्ये. येस मॅडम, तर या चेंजेस साठी तुम्ही काय केलं, वेगळं काय केलं हा रिझल्ट?
वीस वीस टक्के वर्कआउट आणि हा ऐंशी टक्के सकस संतुलित आहार, कोचेसचं मार्गदर्शन, त्यामुळे सगळं म्हणजे झालेलं आहे.
येस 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 खूप छान मॅडम. तर ह्या फॅमिली जॉईन करण्याच्या पूर्वीचं जे तुमचं लाईफ होतं, मग तुम्ही काय करता, बाय बॅकग्राऊंड काय करताय?
काय म्हटलं मॅडम? हॅलो.
हॅलो,
हा,
करताय?
मी आज चटणी सांडपचं आहे बिझनेस आणि शेवाया मशीन, म्हणजे शेवाया करतो.
येस, खूप छान. तर मॅडम एक छोटासा बिझनेस करतायत घरातून, तर खूप छान मॅडम. आज महिला दिनानिमित्त या प्रत्येक महिलेला आपला सलाम आहे. तर तुम्ही घरातील काम करून छोटासा उद्योगही करत आहात, तर खूप खूप छान. तर मॅडम, ही फॅमिली जॉईन करण्यापूर्वीच तुमचं लाईफ कसं होतं, म्हणजे ज्या डिसऑर्डर तुम्ही झेलत होतात त्यात आणि आता आपलं फॅमिली जॉईन केल्यानंतर काय बदल झालाय तुमच्यात?
खूप बदल झालाय. म्हणजे काय खायचं कधी, म्हणजे काय त्याला वेळेचं बंधन नव्हतं, खाण्याबद्दल काय नव्हतं आणि गोळ्या औषधं चालू भरपूर होती. आणि माझं म्हणजे ह्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर माझे दोन महिन्या म्हणजे दोन महिन्यानंतरच माझी एक गोळी चालू होती संधिवातासाठी, कायमस्वरूपी चालू होती, ती बंद झाली. आणि म्हणजे वजन पण कमी झालं आणि दुखणं पण बंद झालेलं आहे. आणि ह्या थंडीत माझं कोणताही अवयव म्हणजे सुजलेलं नाही, सांधे वगैरे, आणि त्याचा मला त्रास काही झालेला नाही.
येस
आणि मॅडम माझा नंबर लागलेला होता चष्मा, म्हणजे चष्मा सुद्धा मला घातलं की तो चष्मा घातला की मला अंधुक अंधुक दिसतं, म्हणजे माझा नंबर सुद्धा गेलेला आहे.
येस येस खूप छान मॅडम. तर या फॅमिलीमध्ये आल्यानंतर डेली वर्कआउट, सकस संतुलित आहार घेतल्यानंतर तुम्हाला इतके छान रिझल्ट मिळाला आहे. तर तुमची एनर्जी कशी आहे मॅडम? पहिले काम करायचे जेव्हा काम करत होता तेव्हाची एनर्जी लेवल आणि आत्ताची एनर्जी लेवल यात काही फरक वाटतोय तुम्हाला?
हो, बदल आहे, भरपूर बदल आहे. म्हणजे पहिलाची एनर्जी म्हणजे दिवसभर म्हणजे आळस यायचा, आता एनर्जेटिक असतं दिवसभर, म्हणजे काही काम करू शकतो. दिवसभरात माझं काम चालूच असतं. घरकाम नंतर हे हे काम चालू, व्यवसाय तर चालूच असतं माझं.
येस येस मॅडम. याच या पाठीमागचं रहस्य काय मॅडम? काय सांगाल? यामध्ये चेंजेस झालेला या या पाठीमागे काय राज आहे?
सकस संतुलित आहार मॅडम.
येस, खूप छान. तर सर्व महिलांना हेच सांगणं आहे, आज जागतिक महिला दिन आहे, तर सर्वांना हेच सांगणं आहे की घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळत असताना आपण कुठंतरी स्वतःकडे दुर्लक्ष करत असतो. अ, स्वतःसाठी आपण तेवढा जेवढा वेळ पाहिजे तेवढा आपण काढत नाही. मुलांचं, घरातलं अ, सर्व आवरण्यात आपला वेळ जात असतो आणि त्यानंतर जो वेळ राहील तो आपण इतर कामात लावत असतो. तर कधी वेळेवर आपण जेवणही करत नाही, कधी अ, स्वयंपाक कमी पडला तर आपण परत करून खात पण नाही. तर सर्व महिलांना हे हेच सांगणं आहे, जर तुम्ही अ, निरोगी राहाल, तुम्ही जर आरोग्यदायी असाल तर पूर्ण अ, कुटुंबाची जबाबदारी तुम्ही व्यवस्थित पेलू शकाल. तर सर्वांना विनंती आहे, घरातले जबाबदाऱ्या कर्तव्य सांभाळताना स्वतःकडे एक तास वेळ द्या, स्वतःकडे लक्ष द्या.